Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पंचावन्न लाखाची फसवणूक करणाऱ्या आरोपीला अटक. बांधकाम व्यावसायिक तुकाराम दुधे यांची पंचावन्न लाख एकोणतीस हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी पनवेल शहर पोलिसांनी फजल रेहमान गुलाब नाबी अन्सारी, राहणार बाळापूर, अकोला याला अटक केली. त्याला पनवेल न्यायालयात हजर केले असता न्यायालय न्यायालयाने एक जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. फजल अन्सारी याने त्याच्या मेसर्स साई एश प्रॉन ट्रान्सपोर्टिंग कंपनीला महाजनको पारस या औष्णिक ऊर्जा प्रकल्पामध्ये टेंडर मिळाले असून टेंडरच्या अनुषंगाने कंपनीने एकूण एक कोटी पंच्याऐंशी लाख एकोणचाळीस हजार दोनशे सात इतकी रक्कम भरलेली आहे, असे दुधे यांना सांगितले आणि तेवढ्या रकमेच्या महाजनकोच्या पावत्या दाखवून तुकाराम दुधे यांच्याकडून कंपनीमध्ये तीस टक्के भागीदार म्हणून पंचावन्न लाख एकोणतीस हजार रुपये मे साई एश अँड ट्रान्सपोर्टिंग कंपनीच्या बँक खात्यावर स्वीकारली. त्यानंतर आरोपीने डिसेंबर दोन हजार तेवीस ते जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये महाजनकोमधून चारशे एकोणीस रुपये दराने राखाडी विकत घेऊन ती पुढे पाचशे चाळीस रुपये या दराने विक्री करून एकूण नऊ हजार दोनशे शेहेचाळीस मॅट्रिक टन राखाडी विकली आणि दुधे यांनी गुंतवलेल्या रकमेवरती कमाई करून आणि तसे करण्यासाठी महाजनको कंपनीचे इंजिनियर यांनी खोट्या पावत्या, इतर कागदपत्रे बनवून देऊन त्याद्वारे दुधे यांचा विश्वास संपादन केला आणि गुंतवलेली रक्कम पाच लाख एकोणतीस हजार रुपये आणि त्या बदल्यात कोणताही मोबदला न देता तुकाराम दुधे यांची फसवणूक केली होती. पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांच्या पथकाने तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपीचा शोध घेतला. आरोपी फजल अन्सारी हा अकोला बाळापूर येथे असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी त्या ठिकाणाहून आरोपीला ताब्यात घेतले. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.